मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या मान्य करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही लढाई वेळीच जिंकली. त्याचप्रमाणे आरक्षणाच्या मागणीवर भावना तीव्र असलेल्या लक्षावधी मराठा तरुणांना दिलासा आणि विश्वास देण्यात खुद्द जरांगे यांना सुद्धा मोठं यश लाभले. मराठा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीकरता जालना जिल्ह्यातील आंतरवली सराटीतून लक्षावधी मराठा बांधवांना घेऊन मुंबईच्या दिशेने निघालेल्या मनोज जरांगे पाटील यांच्या वादळाला मुंबईत दाखल होण्यापूर्वी नवी मुंबई या मुंबईच्या वेशीपाशीच रोखायचं व हे आंदोलन अधिक तीव्र होण्यापूर्वीच त्यामधील वाफ काढून टाकायची हे राज्य सरकारपुढं मोठं आव्हान होतं. मात्र मराठा समाजाच्या प्रमुख मागण्या मान्य करून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ही लढाई वेळीच जिंकली. त्याचप्रमाणे आरक्षणाच्या मागणीवर भावना तीव्र असलेल्या लक्षावधी मराठा तरुणांना दिलासा व विश्वास देण्यात खुद्द जरांगे यांनाही मोठं यश लाभलं. मराठा समाजातील तरुणांना शिक्षण व सरकारी नोकरीमध्ये आरक्षण मिळवण्यासाठी त्यांना कुणबी जातीचं प्रमाणपत्र देण्याची मागणी जरांगे यांनी केली होती आणि त्यानुसार महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यात मराठा समाजाचे सर्वेक्षण सुरू झाले. असं असलं तरी सर्वच मराठा बांधवांकडे जुनी कागदपत्र उपलब्ध नसल्यामुळं अनेकांना आरक्षणाचा लाभ मिळण्यामध्ये अडचणी दिसत असल्यानं जरांगे यांनी एखाद्या कुटुंबाकडे जर पुरावे असतील तर त्यांच्या सगळ्या सोयऱ्यांना प्रमाणपत्र देण्याची मागणी केली होती आणि ही मागणी मान्य करण्यास अधिसूचनेचा मसुदा सरकारनं जारी केला. त्यामुळं जरांगे यांनी अधिक ताणून न धरता आपलं आंदोलन मागं घेतलं. कुणबी नोंद मिळालेल्या कुटुंबातील रक्ताच्या नात्यांमधील म्हणजे काका, पुतणे, भावकीतील नातेवाईक यांना या निर्णयाचा लाभ होईल. अर्थात त्यांना रक्ताच्या नातेसंबंधातील असल्याचा पुरावा दिल्यानंतरच हे जात प्रमाणपत्र मिळणार आहे. आरक्षणाचा हा लाभ पितृसत्ताक पद्धतीनं दिला जाणार असल्यानं कुटुंबातील आईच्या कडील नातेवाईक, मावशी, मामा, भाचे वगैरे यांना मात्र हा लाभ मिळणार नाही. जरांगे यांच्या या मागणीसोबत आंदोलकांवरील गुन्हे मागं घेण्याची एक प्रमुख मागणी होती. या मागणीबाबतही सरकारनं सकारात्मक प्रतिसाद दिला. त्यामुळं आंदोलकांवरील किरकोळ गुन्हे मागं घेण्याची तयारी सरकारनं दाखवली आहे. अर्थात ज्यांनी काही नेत्यांची, लोकप्रतिनिधींची घरं जाळली किंवा हिंसाचार केला अथवा पोलिसांवर हल्ला केला अशांचे गुन्हे लागलीच मागे घेतले जाणार नाहीत, कारण न्यायालयानं त्याबाबत स्पष्ट आदेश दिले आहेत. जरांगे यांच्या या आंदोलनात मध्यस्थी केल्याचा मोठा राजकीय लाभ हा एकनाथ शिंदे यांना होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
शिवसेना पक्षातून चाळीस पेक्षा जास्त आमदार घेऊन शिंदे बाहेर पडले. त्यांनी भाजप बरोबर सरकार स्थापन केलं व मुख्यमंत्रीपद मिळवलं. तरीही सर्वसामान्य शिवसैनिक आणि शिवसेनेचा पारंपरिक मतदार शिंदे यांचा स्वीकार करणार का याबाबत साशंकता होती. शिंदे यांच्यासमोर स्वतःची वोट बँक निर्माण करण्याचं मोठं आव्हान होतं. जरांगे यांच्या आंदोलनात ती संधी शिंदे यांनी अचूक हेरली व मराठा समाजाला दिलासा दिला. राष्ट्रवादी काँग्रेसमधून अजित पवार यांचा महायुतीमध्ये समावेश झाल्यानंतर शिंदे यांच्यासाठी आपला पाया मजबूत करणं ही अधिकच मोठी गरज होती आणि ती संधी त्यांनी मनोज जरांगे यांच्या आंदोलनात साधली. राज्य मंत्रिमंडळातील एक मंत्री आणि ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांनी त्यांच्याच राज्य सरकारनं घेतलेल्या या निर्णयाबाबत मतभिन्नता व्यक्त केली. त्यांचं असं म्हणणं आहे की सरकारनं जारी केलं ते अधिसूचनेचं प्रारूप आहे, यावर हरकती व सूचना मागवून त्यानंतरच अंतिम निर्णय घेतला जाणार आहे. शिवाय सगळ्या सोयऱ्यांना आरक्षण देण्याची ही नवी व्याख्या कायद्याच्या कसोटीवर टिकणार नाही. मराठा समाजाचा ओबीसी मध्ये समावेश करून आरक्षण देण्याच्या मागणी विरोधातही भुजबळ यांनी शड्डू ठोकले आहे. केवळ शक्ती प्रदर्शनाच्या बळावर आरक्षणाची मागणी मंजूर करण्यासही भुजबळ यांचा विरोध आहे. कायदेतज्ञांचं मत आहे की आरक्षणाची पन्नास टक्क्यांची मर्यादा ओलांडून कुठल्याही समाजाला जर आरक्षण द्यायचं झालं तर त्यासाठी एक तर सर्वोच्च न्यायालयाच्या अकरा न्यायमूर्तींच्या खंडपीठाला या संपूर्ण प्रकरणात निर्णय द्यावा लागेल अथवा केंद्र सरकारला हस्तक्षेप करावा लागेल आणि ही प्रक्रिया अत्यंत गुंतागुंतीची व किचकट आहे. मात्र आता निवडणुका समोर दिसत असताना आरक्षणासारखा नाजूक विषय सोडवण्यात सरकारला तात्पुरतं का होईना जे यश आले त्याकडे अर्धा प्याला भरलेला आहे. या दृष्टीनं पाहून गुलाल उधळण्यातच साऱ्यांचं समाधान आहे.